अरे गणपा, अरे कवा धरणं वाट पाहतोय मी. बर, आपलं आता एक काम कर, सर्वात पहिलं आहे ना बेन्सल पुरण आता सुरू कर.
तात्या, काल तुमचा प्रश्न होता पिकाला महाधनचं बेन्सल्फ का वापरायचं? तात्या, जसं आपल्याला बी 3 वेळेस जेवावं लागतं तसं पिकाला बी दर दिवस गंधक लागतं. जसं आपण दर दिवस ताजा स्वयंपाक करतो आणि आठवड्याभरचा एकत्र करून ठेवत नाही, हा तशी पिकाची बी भट्टी दर दिवस चालू पाहिजे. त्याची जर गरज भागवायची असेल तर पिकाला बी दर दिवस थोडा थोडा गंधक दिला पाहिजे. हा ती क्षमता फक्त bensulf superfast खतामध्येच आहे तात्या.
काय रे गणपा, पण काही खतांमध्ये सल्फर असतो की, जसं काही 20-20-0-0-13 सुपर फॉस्फेट. मग मला सांग, याच्यातला सल्फर आपल्या पिकाला उपयोगी येत नाही का?
हा, मी जसं सांगितलं पिकासाठी गंधकाचा दीर्घकाळ पुरवठा होणं हे महत्वाचं आहे, पण या खताद्वारे ते होत नाही. या खतातील गंधक मुळातच सल्फेट रूपात असतं तात्या. असं सल्फेट पीक सगळ्यात सगळे एका वेळेस वापरू शकत नाही. त्यावर असलेल्या डबल निगेटिव्ह चार्ज मुळे माती त्याला धरून ठेवत नाही. हा, मग या अतिरिक्त असलेला सल्फेट पाण्याबरोबर किंवा इतरत्र वाहून जातो. तो पिकाला नंतरच्या अवस्थेत मिळेल याची खात्री आपल्याला देता येत नाही तात्या. हा बेनसल्फ खतामध्ये मूळ स्वरूपात असतो आणि तो पिकाला हळूहळू उपलब्ध होतो तात्या.
आता हे उपलब्ध मूळ काय भानगड आहे बा?
तात्या, जसं ज्वारी, बाजरी, गहू हे अन्नाचं मूळ स्वरूप आहे, आपल्याला ते डायरेक्ट खाता येत नाही. हा, म्हणजे भाकरी, चपाती हे त्याचं उपलब्ध स्वरूप आहे, त्यामुळे ते आपल्याला खाता येतं. जसं ज्वारी, बाजरी मूळ स्वरूपातून उपलब्ध स्वरूपात येण्यासाठी त्याला दळावं लागतं, भाजावं लागतं, अशा प्रक्रिया करावं लागतात तात्या. हा, मग ते आपल्याला खाता येतं. तसंच गंधक पिकाला मूळ स्वरूपात घेता येत नाही तात्या. जसा मूळ स्वरूपातला गंधक जमिनीच्या पाणी, हवा याच्या संपर्कात येतो तेव्हा जीवाणूच्या साहाय्याने त्याचा ऑक्सिजनची संमत येतो, मग त्यापासून सल्फेट तयार होतं तात्या, की जे एक भाग सल्फर आणि 4 भाग ऑक्सिजन असतं. हा, असा सल्फेट मात्र पीक वापरू शकतं तात्या.
आलं लक्षात. पण का रे गणपा, मी तर ऐकलंय पावडर गंधक ते हा मूलभूत स्वरूपात असतो आणि शिवाय स्वस्त बी मिळतो ना. हा, मग आता मला सांग, ते वापरलेलं काय वाईट आहे?
तात्या, पावडर गंधक तरी स्वस्त असलं तरी त्याच्यात मुख्य दोन अडचणी आहेत तात्या. गंधक हे पावडर स्वरूपात असतं, त्यामुळे ते वापरायला अवघड जातं आणि महत्वाचं म्हणजे ते आपल्या डोळ्यात पण जातं आणि दुसरीकडे जाऊन बी पडतं. आणि दुसरं म्हणजे त्याचा कणाचा आकार बारीक असल्यामुळं त्याचं विघटन लवकर होतं तात्या आणि मग ते लवकर संपून जातं. त्यामुळे ते पिकाच्या पुढच्या टप्प्यात उरण याची खात्री आपल्याला देता येत नाही तात्या.
आता मला सांग गणपा, या कणांचा आणि लवकर संपण्याचा काय संबंध असतो?
तात्या, बेन्सर सारखं दर दिवस पण थोडं थोडं याने आणि आपली बाकी चर्चा आपण उद्या करू. काय?
Mahadhan.